हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. एकदा की श्रावण महिना सुरू झाला की तिथपासून दिवाळीपर्यंतचा जो काळ आहे तो कसा निघून जातो हे कळत पण नाही. श्रावण महिना, त्यानंतर गणपती बाप्पा, पितृपक्ष, नवरात्री आणि नवरात्र झालं की आपली सर्वांची तयारी सुरू होते ती म्हणजे दिवाळीची. दिवाळी हा आपला मोठा सण असतो आणि खूप सारी तयारी देखील आपल्याला या सणाच्या अगोदर करायला लागते, त्यामुळे वेळ असा पटापट निघून जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीमध्ये ज्या आपल्या मागच्या वर्षीच्या पणत्या असतात, जुन्या पणत्या आपण सांभाळून ठेवतो, तर त्या पुन्हा आपण वापरू शकतो का, त्याचबरोबर दिवाळीचा पहिला दिवा कधी लावायचा याबद्दलची सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण प्रत्येक वर्षी नवीन पणत्यांची खरेदी करतो. कोणी 5 पणत्या घेतं, कोणी 7 पणत्या घेतं किंवा जसं घर असेल, जशी परिस्थिती असेल त्यानुसार आपण दिवाळीमध्ये सामानाची खरेदी करत असतो. आणि दिवाळीत महत्त्वाचा घटक असतो ते म्हणजे देवी लक्ष्मीची खरेदी करणे आणि पणत्या खरेदी करणे, हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर दिवाळीचा जो सण आहे तो मुळात रोषणाईवर आधारित आहे. दिवाळीला फेस्टिवल ऑफ लाईट असं म्हणतो आपण, त्यामुळे दिवाळीत दिवे लावणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण प्रत्येकजण दरवर्षी नवीन पणत्यांची खरेदी करतो आणि दिवाळी झाली की त्या पणत्या काही घरी बघितलं तर इथे तिथे पडलेल्या असतात, तुटून फुटून त्यांची माती होऊन जाते. काही घरी ह्या पणत्या एकदम सांभाळून ठेवल्या जातात किंवा काही घरी या पणत्यांचा वापर वर्षभरात केला जातो, मग नवीन जुन्या पणत्या राहत नाही, मग दरवर्षी नवीन पणत्या खरेदी केल्या जातात. पण बऱ्याच घरी जुन्या पणत्या सांभाळून ठेवलेल्या असतात. मग काही जण म्हणतात की जुन्या पणत्या वापरू नये, काही म्हणत्या वापरल्या पाहिजे. तर नक्की वापरायच्या की नाही याचीच माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. दिवाळीमध्ये तुम्ही जुन्या पणत्या वापरू शकता, हो, पण काय करायचं, दिवाळीचा सण झाला की त्यानंतर त्या पणत्या व्यवस्थित स्वच्छ निरमाच्या पाण्यामध्ये धुवून कोरड्या करून आपण त्या व्यवस्थित ठेवायच्या असतात. कारण आपण दिवाळीत त्यांच्यामध्ये तेल घालतो, वाती असतात, त्यामुळे त्या पणत्या तेलकट झालेल्या असतात, त्यांना मुंग्या लागतात आणि धूळ बसली की त्या पणत्या खराब देखील होतात. त्यामुळे पुढच्या वर्षी आपल्याला जर त्या पणत्या वापरायच्या असतील तर त्या पणत्या व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायच्या. पण जुन्या पणत्या वापरू शकतो, पण लक्ष्मीपूजनासाठी, देवी लक्ष्मीजवळ लावण्यासाठी मात्र आपल्याला 5 का होईना नवीन पणत्यांची खरेदी करायची आहे. बऱ्याचदा आर्थिक अडचणी असतात आणि पर्यावरणपूरक जर दृष्टिकोन असेल तर आपण जुन्या पणत्यांचा वापर नक्कीच करू शकतात.
जुन्या पणत्या वापरायच्या म्हणजे नवीन पणत्यांची खरेदीच करायची नाही असा अर्थ इथे घ्यायचा नाही आणि असं मी सांगणार पण नाही, कारण नवीन पणती खरेदी करणं हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जुन्या पणत्यांचा पुनर्वापर आपण करू शकतो, त्यामुळे पर्यावरण देखील वाचवता येतं. पण वापरण्यापूर्वी त्या पणत्या, दिवाळी जवळ आली 8 दिवसांवर, त्या पणत्या एक दिवसभर पाण्यात भिजत घालायच्या, त्यानंतर त्या उन्हात कोरड्या करून ठेवायच्या, स्वच्छ करून घ्यायच्या आणि मगच त्या पणत्यांचा पुनर्वापर आपण करायचा आहे. जुन्या पणत्या वापरल्यामुळे काही फायदे होतात, तर ते फायदे असे आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली आर्थिक बचत होते, त्याचबरोबर पर्यावरणाची काळजी आपल्याकडून घेतली जाते. जुन्या पणत्यांचा पुनर्वापर आपण केला तर त्यामुळे कचरा कमी होतो, पर्यावरणाला मदत मिळते. कोणत्या पणत्यांचा पुनर्वापर करायचा, तर ज्या मातीच्या पणत्या मिळतात त्यांचा. आता खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पणत्या निघालेल्या आहेत, प्लास्टिकच्या किंवा मग अशा सिल्वर कोटिंगमध्ये येतात, मेणबत्तीसारख्या बऱ्याच प्रकारच्या पणत्या निघाल्या आहेत. पण दिवाळीला महत्त्वाच्या असतात त्या म्हणजे मातीच्या पारंपरिक पणत्या. त्या पणत्यांचा आपण पुनर्वापर करायचा आहे. आपण वर्षभरात त्या पणत्या सांभाळून ठेवल्या तर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या वेळेस सजावटीसाठी पणत्यांचा उपयोग आपण करू शकतो. आणि जुन्या पणत्या जास्त प्रमाणात आपण साठवल्या तर दिवाळीला देखील छान प्रकारची सजावट आपण आपल्या घराभोवती करून घराला नवीन रूप देखील देऊ शकतो. पण पणत्यांचा पुनर्वापर करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला नवीन पणतीच घ्यायची आहे. नवीन पणती लावणं शुभ मानलं जातं, त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला नवीन पणती घ्यायची आहे. जुन्या पणत्या वापरण्यापूर्वी त्या स्वच्छ आणि सुरक्षित आहे याची खात्री आपण करून घ्यायची आहे. पणत्यांचा पुनर्वापर हे जाणून घेतलं, पण दिवाळीचा पहिला दिवा पणती पहिल्यांदा कधी लावायची याची माहिती तुमच्यापैकी बऱ्याच जणांना नसेल. तर दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारसच्या दिवशी आपल्याला लावायचा असतो. बऱ्याच ठिकाणी दसरा झाला की दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत दररोज रांगोळी काढली जाते, त्यामुळे दिवाळी जवळ आली आहे हे आपल्या लक्षात येतं आणि वसुबारसच्या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो, ज्यामध्ये गाय आणि वासराची पूजा केली जाते. या दिवशी दिवाळीचा सण सुरू होतो. थोडक्यात वसुबारस ही दिवाळीची पहिली आंघोळ असते. त्यानंतर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज हे दिवस येत असतात. तर दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी आपल्याला गाय आणि तिच्या वासराची पूजा करायची असते.
तर हे अंधारातून प्रकाशाकडे आणि अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाणारं प्रतीक आहे. यालाच दिवाळीचा सण असा म्हटलं जातं. वसुबारस नंतर पुढचा दिवस असतो तो म्हणजे धनत्रयोदशीचा, ज्याला धनतेरस असं देखील म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला धनाची पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्याकडं जे काही दागदागिने असते, तिजोरी असते, त्यांची पूजा आपल्याला धनतेरसच्या दिवशी करायची असते. त्यानंतर येतो तो म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस, ज्याला छोटी दिवाळी असं म्हटलं जातं. नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन बऱ्याचदा एका दिवशी देखील येतात. काही वेळेस नरक चतुर्दशी एका दिवशी आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच लक्ष्मीपूजन आपल्याला करायचे असते. शेवटी गोवर्धन पूजा अर्थात बलिप्रतिपदा, ज्याला दिवाळी पाडवा असं आपण म्हणतो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे भाऊबीज. काही वेळेस बलिप्रतिपदा आणि भाऊबीज हे देखील एका दिवशी येतात, पण बऱ्याचदा हे दिवस वेगवेगळे असतात. भाऊबीज हा दिवाळीचा शेवट होतो. बहीण भावाच्या पवित्र नात्याने या दिवाळीच्या सणाचा शेवट होत असतो. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, दिवाळी पाडवा, भाऊबीज हे दिवाळीचे महत्त्वाचे दिवस आहेत. दिवाळी सणाच्या या प्रत्येक दिवशी आपल्याला आपले घर दिवे लावून अर्थात पणत्या लावून सजवायचे असते. भाऊबीजनंतर तुम्ही एखाद दोन दिवस वाढवा पण पणत्या लावू शकता. बरेच जण भाऊबीजनंतर देवउठणी अर्थात कार्तिकी एकादशीपर्यंत पणत्या लावतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पणत्या लावू शकता. पण दिवाळीची पणत्या लावण्याची सुरुवात ही मात्र वसुबारसच्या दिवशीच आपल्याला करायची असते. आणि जुन्या पणत्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. फक्त आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी आपण ज्या पणत्या लावतो तिथे आपण शक्यतो नवीन पणत्यांचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालंच असेल की दिवाळीचा पहिला दिवस नेमका कोणता असतो, दिवाळीच्या वेळेस पहिला दिवा म्हणजे पणत्या लावायची सुरुवात नक्की कोणत्या दिवसापासून करवायची. त्याचबरोबर आपण प्रत्येक वर्षी नवीन पणत्या घेतो, मागील वर्षाच्या पणत्या पण साचवून ठेवतो, तर त्यांचा पुनर्वापर त्या आपण लावल्या पाहिजे की नाही, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. तरीही तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येत असतात त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुमच्याकडून nashikkarkomal या यूट्यूब चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.